नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ग्रामस्थाच्या साक्षीनं सात फेरे घेतलेल्या बायकोला विसरून एका नर्तकीच्या प्रेमात पडला आणि त्यानं तिच्यावर लाखो रुपयाची उधळण करत तो कला केंद्रात येऊ लागला. बंगला आणि जमीन नावावर करण्यासाठी नर्तकी त्याला ब्लॅकमेल करू लागली, अन्यथा बलात्काराचा गुन्हा दाखल करू अशी धमकी देखील देऊ लागली. अखेर एका गावचा उपसरपंच असणाऱ्या प्रियकराने कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची घटना बार्शीत घडली आहे. बार्शी तालुक्यातील सासुरे गावच्या हद्दीतील एका शिवारामध्ये उभ्या कारमध्ये एका इसमाचा मृतदेह आढळला. त्यानं स्वतःच्या बंदुकीतून डोक्यात गोळी झाडून घेतल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत होतं. मात्र या घटनेचा तपास जेव्हा सुरू झाला तेव्हा काळीज सुन्न करणारी माहिती समोर आली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखा मसाला गावचे उपसरपंच गोविंद बर्गे, जे शेतकरी असून प्लॉटिंगचा व्यवसाय करतात, यातूनच ते धाराशिवच्या एका कला केंद्रामध्ये पूजा गायकवाड या नर्तकीसोबत त्यांची ओळख झाली. पहिल्याच भेटीत उपसरपंचाने पैशाची उधळणीसोबत जीव देखील उधळला आणि तो तिच्या प्रेमात पडला. तर दुसरीकडे उपसरपंच एका नर्तकीवर एवढा पैसा उधळतो म्हटल्यावर पूजा गायकवाडनं त्याला नेमकं श्रीमंत असल्याचं घेरलं आणि ती देखील तिच्यासोबत बोलत बोलत प्रेमात पडली. त्यावेळी तिला त्याच गोविंद बर्गेंनी पावणे दोन लाख रुपयाचा मोबाईल घेऊन दिला आणि तिच्यावर लाखो रुपये खर्च करू लागला. त्याची आवड पैसा, संपत्ती, शेती, बंगला बघून या नर्तकीला ही संपत्ती स्वतःच्या नावावर असावी असा हव्यास सुटला. यातून ती नेहमी गोविंद बर्गेवर दबाव टाकू लागली. यातूनच त्यानं लाखो रुपये तिच्यावर उधळले. ही बाब घरात समजली, त्यामुळे घरात असणाऱ्या लक्ष्मीला देखील खटकलं आणि तिला जाणीव झाली की आपला संसार नक्कीच उद्ध्वस्त होतोय. यातून घरात देखील त्याच्या धुसफूस सुरू झाली होती आणि या नर्तकी असणाऱ्या पूजाच्या रंगीन रात्रीच्या कला घरात समजून आल्या होत्या. अशातूनच पूजाने गोविंदवर पाच एकर शेतजमीन आणि राहता बंगला माझ्या नावावर कर, अन्यथा मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल असं ब्लॅकमेल करू लागली.
त्यामुळे अखेर घरात वाद आणि बाहेर बर्बाद याला वैतागून गोविंद बर्गेने पूजा गायकवाडला भेटण्यासाठी बार्शीच्या सासुर्या गावात आले. पण तिने पुन्हा पूजाने त्याला तीच मागणी केली आणि गोविंद बर्गेने नाईलाजाने आपल्या कारच्या काचा बंद केल्या आणि स्वतःच्या बंदुकीची नळी डोक्याच्या कानपट्टीजवळ ठेवत ट्रिगर दाबला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. उपसरपंचाचा यामध्ये जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच बार्शी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ओळख पटवून तपास सुरू केला तेव्हा त्यांच्या मेहुण्याने दिलेल्या फिर्यादीवरून अनेक खुलासे समोर आले, ज्यामुळे एका नर्तकीच्या नादी लागल्याने एक सदन शेतकरी कुटुंब उद्ध्वस्त झालं हे नक्की. या घटनेनंतर पूजा गायकवाडला पोलिसांनी अटक केल्याचं समजतंय.